नाशिक रोड पोलिसांच्या गुन्हे शाखा पथकानं गोसावीवाडी परिसरात शस्त्रानं हल्ला करून लुटमार करणाऱ्या तिघा आरोपींना अटक केली आहे पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र माळी यांनी दिलेल्या माहितीनुसार गोसावीवाडी येथील रहिवासी संजय पांडुरंग हातकर यांच्यावर राजेंद्र कॉलनी परिसरात तीन चोरट्यांनी अचानक हल्ला केला आरोपींनी दारदार कोयता तसंच लाथाबुक्क्यांच्या साह्यानं हातकर यांना बेदम मारहाण केली आणि त्यांच्याजवळील रोख रक्कम जबरदस्तीनं काढून घेतली या प्रकरणी नाशिकरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता गुन्ह्याचा गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस हवालदार विशाल पाटील तसंच विजय टेमगर यांच्या पथकानं घटनास्थळ परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची तपासणी केली गुप्त माहिती आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे पोलिसांनी करण राजेंद्र सोनटक्के निखिल उर्फ आकाश राजेंद्र घोडेराव आणि सुमित श्याम भाटिया यांना गोसावीवाडी परिसरातून ताब्यात घेतलाय या कारवाईची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळी यांनी दिली आहे नाशिक रोड पोलीस स्टेशनकडील गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे सोळा अब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे अकरा तीनशे पंधरा दोन तीनशे एकावन्न दोन कंसात दोन तीनशे बावन्न तीन, बावन, तीन कंसात पाच प्रमाणे सहशस्त्र अधिनियम चार पंचवीस महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकशे पस्तीस प्रमाणे सदरचा गुन्हा नऊ नऊ बारा दोन हजार पंचवीस रोजी दाखल होता त्या गुन्ह्यातील जे फरारी आरोपी होते करण राजेंद्र सोनटक्के आकाश घोडे पोलीस हवालदार पाटीलदादा तसेच पोलीस हवालदार टेमगर यांच्या दोघ टीमने मेहनतीने व शितापीने सदर तिघ आरोपींना ताब्यात घेऊन आमच्या समक्ष हजर केले आम्ही सदरचा गुन्ह्याचा तपास आम्ही पोलीस उपनिरीक्षक माळी करत असून सदर आरोपी अटक केल्यानंतर आरोपी करण राजेंद्र सोनटक्के याने निवेदन पंचनाम्यामध्ये सदर गुन्ह्यात वापरलेला जो लोखंडी कोयता होता तो काढून दिलेला आहे तसेच त्याने गुन्हागाड तेवढे के परिदान केलेले कपडे देखील काढून दिलेले आहेत व फिर्यादी यांच्या खिशातून त्याने आठशे चाळीस रुपये जे काढलेले होते ते देखील त्याने निवेदन पंचनामामध्ये जप्त करण्यात आलेले आहेत सदर सदरची काम कामगिरी सदर काम ही माननीय पोलीस आयुक्त ए सी पी मॅडम निकम मॅडम तसेच व पुनिसो श्री जितेंद्र सपकाळे सर यांचे मार्गदर्शनाखाली कर कारवाई करण्यात आलेली आहे ही कारवाई नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र माळी हे पुढील तपास करीत आहेत आरबी न्यूज साठी मलिक शेख नाशिक